मित्रांनो, चला तर आज आपण आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार चोवीस जे आहे तर त्याच्या संदर्भातलं बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार चोवीस जे आहे तर त्याच्यासाठी अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. एकूण आदिवासी विकास विभागामध्ये सहाशे अकरा पदांसाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे तर त्याची डिटेल जाहिरातीचा व्हिडिओ जो आहे ते मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्याच्यासोबतच जाहिरातीचं जे पी डी एफ आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. I B P S या कंपनीमार्फत आदिवासी विकास विभागाची जी भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहेत ते सुरू झाले होते. पाच दहा दोन हजार चोवीस रोजी जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याच्यानंतर बारा दहा दोन हजार चोवीस ते आता तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तरी जे विद्यार्थ्यांचे आदिवासी विकास विभागामध्ये भरती प्रक्रियेमध्ये अर्ज करायचे बाकी होते तर त्यांच्यासाठी आता ही मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. तर त्यांनी राहिलेले अर्ज जे आहेत ना ते कंप्लीट करून घ्या. आणि त्यानंतर जर तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल, अभ्यासक्रमासंदर्भातली माहिती हवी असेल, परीक्षेसंदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर ते कमेंटमध्ये तुम्ही विकास विचारू शकता. आदिवासी विकास विभागाचं हे सहाशे अकरा पदासाठीची दोन हजार चोवीससाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात आहे त्याच्यासाठी जी मुदतवाढ देण्यात आली आहे अर्ज प्रक्रिया करण्यासाठीची, तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.